नमस्कार, मी निहाल ढालायत आपलं सहर्ष स्वागत करतो N fifty one न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कोरोचीच्या सर्वांगीण विकासासाठी महायुती कटिबद्ध, राहुल आवाडे. कोरोचीचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी आणि येथील नागरिकांना शहराच्या धर्तीवर सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आवाडे कुटुंबियांनी नेहमीच प्राधान्य दिले आहे. कोरोचीतल्या पाण्याचा प्रश्न असो किंवा आरोग्याच्या सुविधा, प्रत्येक कामासाठी कोट्यावधीचा निधी आणून आम्ही विकासाची गंगा घराघरात पोहोचवली आहे, असे प्रतिपादन राहुल आवाडे यांनी लोकमान्य नगर येथील शिवराष्ट्र चौक येथे महायुतीचे उमेदवार सानिका आवाडे यांच्या प्रचारार्थ आयोजित कॉर्नर सभेत ते बोलत होते. राहुल आवाडे म्हणाले, कोरोचीच्या ग्रामदैवतासाठी पन्नास लाख रुपयाचा हॉल उभारला असून खोतवाडी येथील गजानन महाराज मंदिराला ब वर्ग तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळवून देत पाच कोटीचा निधी मंजूर केला आहे. यासोबतच कोळी समाज, नाभिक समाज, धनगर समाज आणि राम मंदिर अशा सर्वच धार्मिक स्थळांच्या विकासासाठी आम्ही निधी दिला आहे. कोरोचीच्या वाढत्या विस्ताराचा विचार करता येथे आठ कोटी रुपये खर्चून भव्य जिल्हा परिषद रुग्णालय, आरोग्य केंद्र उभारले जात आहे. यासाठी जागे जागेचा प्रश्नही मार्गी लावला आहे. पिण्याच्या पाण्यासाठी अठ्ठावीस कोटीची योजना अंतिम टप्प्यात असून लवकरच कोरोचीकरांना एक दिवसाआड स्वच्छ पाणी मिळेल, अशी गवाही त्यांनी यावेळी दिली. घनकचरा प्रकल्पाबाबत बोलताना त्यांनी स्पष्ट केले की काही कायदेशीर अडचणीमुळे हा प्रकल्प थांबला असला तरी भविष्यात कोरोचीला कचरामुक्त करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. नवीन वस्त्यामध्ये रस्ते आणि पथदिव्यांची सोय करून नागरिकीकरण अधिक सुसह्य करण्यावर आमचा भर असल्याचेही त्यांनी सांगितले. यावेळी कोरोचीचे सरपंच संतोष भोरे, स्थानिक लोकप्रतिनिधी, महायुतीचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.